Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
क्रिकेटच्या मैदानात 500च्या नोटांचा पाऊस, व्हिडिओ होत आहे प्रचंड व्हायरल.
हे सगळे पैसे A1 पवनच्या बॅटिंग साठी दिलेले आहेत.
फिदा है. जी हाँ, फिदा है पवन केने की बल्लेबाजी पर.
पैशांचा पाऊस पडलाय या ग्राउंडवर.
क्रिकेटच्या मैदानात फलंदाजी करणाऱ्या एका फलंदाजाची फटकेबाजी पाहून एका प्रेक्षकानं मैदानातच धाव घेऊन 500च्या नोटांचा पाऊस पाडल्याची घटना समोर आली आहे. ही घटना कल्याण भिवंडी मार्गावरील भिवंडी तालुक्यातील कोनगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदानात घडली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल झालाय. दरवर्षीप्रमाणे यंदाही 70-70 क्रिकेट स्पर्धा कोनगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदानात आयोजित करण्यात आली होती. ही क्रिकेट स्पर्धा भाजपचे कल्याण शहर अध्यक्ष वरुण पाटील यांच्या वतीनं आयोजित करण्यात आली होती. त्यातच शेवटच्या दिवशी दोन संघात क्रिकेट सामना रंगात असतानाच मैदानात पवन नावाचा फलंदाज जोरदार फटकेबाजी करून चौकार षटकार लगावत असतानाच 35 धावा केल्या होत्या. त्याची फलंदाजी पाहून प्रेक्षक विकास भोईर यांनी मैदानात धाव घेऊन चक्क पवन यांच्या अंगावर नोटांचे बंडल भिरकावत अक्षरशः नोटांचा पाऊस पाडलाय. दरम्यान फलंदाज पवन यांच्या अंगावर नोटांचे बंडल फिरकावत अक्षरशः नोटांचा पाऊस पडल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर भलताच व्हायरल झालाय. मैदानात नोटांचा पाऊस पाहून काही प्रेक्षकही या नोटा गोळा करण्यासाठी मैदानात धावले. त्यानंतर सर्व नोटा गोळा करून त्या पवन याला देण्यात आल्या. मात्र दुसरीकडे भारतीय चलनाचा भर मैदानात अपमान झाल्याची टीका नेटकऱ्यांकडून होत आहे. Breaking news Marathi, Bhiwandi.